पुढची बातमी राजकीय वर्तुळातून. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal उद्याच्या मोर्चाला येणार की नाही हे अजून स्पष्ट झालेलं नाही. मुद्दा महत्त्वाचा, मोर्चाला कोण येणार, बैठकीला कोण येणार हे महत्त्वाचं नाही असं Harshvardhan Sapkal यांनी म्हटलंय. सपकाळ यांची शिवसेना खासदार Sanjay Raut यांच्यासोबत सामना कार्यालयात आज बैठक होणार आहे आणि या बैठकीनंतर Harshvardhan Sapkal हे त्यांच्या उद्याच्या मोर्चात सामील होणार की नाही या संदर्भात निर्णय कळवतील.
या मोर्चाला Congress पक्षाचा पाठिंबा आहे आणि या मोर्चामध्ये Congress पक्ष देखील सहभागी होणार आहे. अत्यंत महत्त्वाच्या कौटुंबिक काही जबाबदाऱ्या आणि काही कामाकरता माझ्या बघत आता आपण घरी बुलढाणा मुक्कामी या ठिकाणी असल्यामुळे मी शरीराने त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. मात्र प्रदेशाध्यक्ष या नात्यानं या मोर्चाला पाठिंब्याची भूमिका मी फार पूर्वीची मी घेतलेली आहे.
महाविकास आघाडी आणि मनसे पक्षाची पुन्हा एकदा एकत्रित बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महाविकास आघाडीचे सगळे नेते उपस्थित होते. मात्र काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी पुन्हा एकदा या बैठकीला गैरहजेरी लावली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal, Varsha Gaikwad आणि बाळासाहेब थोरात यापैकी कोणीही बैठकीला आलं नाही. काँग्रेसच्या वतीनं सचिन सावंत आणि नसीम खान या बैठकीला उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी मनसेला महाविकास आघाडीसोबत घेण्यासाठी काँग्रेसनं विरोध दर्शवला होता. त्यामुळेच काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी बैठकीला येणं टाळलं का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेल्या आहेत. महाविकास आघाडी आणि मनसेच्या एक नोव्हेंबरला होणाऱ्या मोर्चाला काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष Nana Patole हे उपस्थित राहणार नाहीयेत. एबीपी माझानं Nana Patole यांच्याशी संपर्क साधला असता अत्यावश्यक कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये व्यस्त असल्यामुळे एक तारखेच्या मोर्चासाठी मुंबईत उपस्थित नसेन अशी प्रतिक्रिया नाना पटोलेंनी एबीपी माझाला दिली आहे. एक नोव्हेंबरला महाविकास आघाडी आणि मनसेकडून काढल्या जाणाऱ्या मोर्चाला मुंबई पोलिसांकडून अद्याप परवानगी मिळालेली नाहीये. मराठा आरक्षणावेळी झालेल्या प्रकारानंतर हायकोर्टानं पोलिसांचे कान टोचले होते. शिवाय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आंदोलन, मोर्चे, उपोषण यासाठी सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय होणार नाही यासाठी आझाद मैदान हे निश्चित केलं होतं. अशात गुणरत्न सदावर्तेंनी घेतलेल्या आक्षेपानंतर पोलीस परवानगी देतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल.